आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको करू खेद कोणत्या गोष्टींचा, स्वामी रखुमाईचा जाणता असे. या उक्तीप्रमाणे सर्व वारकरी या प्रवासासाठी केवळ देवावर श्रद्धा ठेवून मार्गस्थ होत असतात आणि मग पावलोपावली वारकऱ्यांना कसलाच त्रास होऊ नये यासाठी त्यांचे भक्त पूर्ण काळजी घेत असतात. म्हणूनच सिन्नरकर वारकऱ्यांच्या जेवणाची व नाश्त्याची सोय करीत असतात. पालखी स्वागतासाठी सिन्नरकर सकाळपासूनच तयारी करीत होते. ठिकठिकाणी आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. पालखी दिंडीत सहभागी झालेल्या भाविकांसाठी संपूर्ण सिन्नर शहराच्या ठिकठिकाणच्या रस्त्यावर सिन्नरकरांनी अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. फराळांचे व फळांचे वाटप करताना सिन्नरकर दिसून येत होते. संपूर्ण सिन्नर शहरच जणू पालखी स्वागतासाठी सज्ज झालेले दिसत होते.
सिन्नर या ठिकाणी त्र्यंबकेश्वरून निघाले आपल्या निवृत्ती महाराज यांची पालखी सोहळा आज या ठिकाणी संपन्न होते. या निमित्त जे पालखी सोहळ्याचं आगमन आपल्या सिन्नर शहरामध्ये झालेले त्याचं स्वागत हे निश्चितपणे आपला माऊली हास्य क्लब तर्फे या ठिकाणी करण्यात येते. आज या ठिकाणी माऊली हास्य क्लब तर्फे या ठिकाणी खिचडी वाटपाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात इथं या ठिकाणी केलेला आहे. साधारणतः दोनशे किलो खिचडी आणि एक दीडशे डझन केळी याचं चांगल्या प्रमाणात वाटप करून या ठिकाणी जाणाऱ्या वारकऱ्यांना निश्चितपणे याचं एक पुण्य या सगळ्या सिन्नर शहरातील नागरिकांना व आपल्या सगळ्या क्लबच्या मेंबर लोकांना निश्चितपणे लाभेल. आणि या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने एक चविष्ट अशी खिचडीचा कार्यक्रम केला. आमचे चंदूभाऊ मित्र, धन्यवाद. थांबतो.
मागच्या अनेक वर्षांपासून संत निवृत्तीनाथांची पालखी या मार्गे जात आहे. आपल्या वाडवडिलांना, आजोबा पंजोबांना सुद्धा आठवत नाही इतक्या जुन्या पद्धतीने ही पालखी सातत्याने या मार्गाने जात आहे. या संपूर्ण रस्त्याने अनेक लोक आपापल्या पद्धतीने दान करत असतात खाद्यपदार्थ. सिन्नर शहरातला माऊली हास्य क्लब या क्लबचे या सगळ्यांनी एकत्र मिळून असं ठरवलं की ह्या वर्षी आपण योगायोगाने सोमवारचा दिवस असल्यामुळे साबुदाणा खिचडीचं वाटप करायचं. या ठिकाणी जवळपास चार ते पाच हजार लोकांना पुरेल इतक्या मोठ्या प्रमाणात साबुदाणा खिचडीचं नियोजन या हास्य क्लबने केलेलं आहे आणि अतिशय सुंदर कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पार पडत आहे. आज या ठिकाणी हा सगळा प्रसाद वाटत असताना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मनस्वी प्रचंड आनंद होत आहे आणि मला असं वाटतं की हा उपक्रम दरवर्षी ही आमची सर्व क्लबची मंडळी राबवतील याची मला खात्री आहे.